सावदा येथे आरोग्य शिबिराचं आयोजन, रुग्णांनी दिला प्रतिसाद. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील तसेच शिवसेना रावेर लोकसभा जिल्हाप्रमुख समाधान महाजन यांच्या प्रेरणेनं आणि नेतृत्वाखाली तसेच रावेर लोकसभा महिला जिल्हाप्रमुख नंदा प्रकाश निकम यांच्या अध्यक्षतेखाली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं शिवसेना शिंदेगट यांच्या वतीनं सावदा येथे ऑल is well hospital Burhanpur, आदर्श दिव्यांग जनकल्याण बहुउद्देशीय संस्था रावेर यांच्या सहकार्यानं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी परिसरातील गरीब, गरजू आणि वंचित लोकांची नेत्र, मधुमेह, रक्तदाब, हृदय तसेच हाडांची मोफत तपासणी करण्यात आली. त्यांना आरोग्यविषयक माहिती आणि आवश्यक औषधी डॉक्टर महाजन यांच्या वतीनं देण्यात आली. याप्रसंगी शिवसेना रावेर लोकसभा महिला प्रमुख नंदा निकम यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यांनी जमलेल्या गरजू लोकांना शासकीय आरोग्य योजनांची सविस्तर माहिती दिली. शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी जिल्हा उपाध्यक्ष श्याम अविनाश अकोले, माजी नगराध्यक्ष राजेंद्र श्रीकांत चौधरी, भगवान पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. आरोग्य शिबिराला सावदा महिला शहर प्रमुख वैशाली लीलाधर पाटील यांचं अनमोल सहकार्य लाभलं. कार्यक्रमाला शिवसेना सावदा शहर प्रमुख सूरज परदेशी, ईशानी प्रशांत अकोले, नीता दीपक कोष्टी, व्ही पी पाटील, कृष्णा पाटील, निखिल नेमाडे, स्वाती भंगाळे, रुपाली महाजन, सुनीता तायडे, दिनेश सैमिरे आदी शिवसैनिक आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.